सत्यासाठी आमची धडपड, MAHARASHTRA NAD NEWS MARATHI.
आदर्श गाव ग्रामपंचायत सांगवा बुद्रुक, पंचायत समिती दर्यापूर, जिल्हा अमरावती येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत समाज प्रबोधनकार पवनपाल महाराज वडाळीकर अकोट यांचा भव्य समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातमी येत आहे सांगवा बुद्रुक येथून. आजूबाजूच्या गावातील स्त्री पुरुष मंडळी उपस्थित होती. गावातील संपूर्ण नागरिक या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित होते. प्रबोधनामध्ये पवनपाल महाराज यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत वेगवेगळे निकष, लोकसहभाग, श्रमदान, लोकवर्गणी तसेच गावामध्ये नियमित स्वच्छता करणे, लोकसंख्येच्या प्रमाणात झाडे लावणे, गावातील ग्रामपंचायत घर टॅक्समध्ये असलेली थकबाकीतील 50% सूट, तसेच गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये डिजिटल सुविधा, ISO anganwadi आदर्श ग्रामपंचायत याबद्दल गावकऱ्यांना माहिती दिली. या अभियानात मोठ्या संख्येने सहभाग घेऊन लोकचळवळ उभी करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमामध्ये माजी सैनिक, गावातील नवनियुक्त सैनिकांचा सत्कार घेण्यात आला आणि मोठ्या आनंदात कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी गावातील सर्व नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी गावचे सरपंच श्री श्रीकृष्ण उर्फ राजूभाऊ कराळे, उपसरपंच श्री विजयदास सगने, ग्रामपंचायत अधिकारी श्री सूरजजी भोपसे साहेब तसेच ग्रामपंचायत सदस्य कर्मचारी उपस्थित होते.
बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAD MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.